एखाद दोन किडे वळवळतील, त्यांना वळवळू द्या, त्यांना आम्ही फारसं महत्वाचं मानत नाही. खासदार सुनिल तटकरे यांची विजय शिवतारे यांच्यावर तिखट प्रतिक्रिया. विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर केलेली टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे यांच्या चांगली जिव्हारी लागले. तटकरे यांनी विजय शिवतारे यांना वळवळणाऱ्या किड्यांची उपमा दिली. शिवतारे यांच्याविषयी बोलताना एखाद दोन किडे वळवळतील, त्यांना वळवळू द्या, त्यांना आम्ही फार महत्वाचं मानत नाही अशी तिखट प्रतिक्रिया खासदार सुनिल तटकरे श्रीवर्धन येथे पत्रकारांशी बोलताना दिले. शिवतारे यांच्यावर कारवाईबाबत मुख्यमंत्र्यांशी आपण बोललोय, शिवतारे यांना काय करायचं ते करू द्या, एकदा जनमानसात कोणाची काय आहे ते समजून जाईल असा दमच तटकरे यांनी भरलाय. शिवतारे यांच्यावर कारवाईबाबत बोलताना मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील, अशीच कारवाई पाहिजे असा आमचा आग्रह नसल्याचं तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
विजय शिवतारांचा तीव्र शब्दात मी धिक्कार करतो, निषेध करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा 2 दिवसापूर्वी झाली. माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारांना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय लोकां जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी समोर जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काय किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्यावं ते गोष्ट, फारशी काय महत्त्वाची मानत नाही आम्ही.
शिवतारेंवर काय कारवाई मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे असं राष्ट्रवादीला अपेक्षित आहे?
नाही, शेवटी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमच्या महायुतीचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता या निवडणुकीला राज्यात सामोरं जाणार आहोत. अशा वेळेला ते सीजन पॉलिटिशियन्स, त्याच्यामध्ये योग्य ती भूमिका घेतील. आमची काय त्यांच्याकडे त्यांनी असंच कारवाई करावी वगैरे काय अपेक्षा नाही. शेवटी मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की तेही आज एका पक्षाचे प्रमुख आहेत, अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या सर्वच गोष्टीची पूर्ण माहिती संवेदनाशील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे.